नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या एका साध्या पण सुंदर दिवसाच्या ब्लॉगमध्ये. आजचा दिवस खास होता कारण ख्रिसमस vacation नंतर Srishaचा स्कूलचा पहिलाच दिवस होता. चला तर मग दिवसाची सुरुवात करूया. आज सकाळी जेव्हा माझी आई तुळशीच्या रोपाला पाणी टाकायला गेली तेव्हा आम्ही बघितलं की तुळशीच्या कुंडीत छोटी छोटी झेंडूची रोपे उगवली आहेत. मग काय, आम्ही ती रोपे अलगद त्या कुंडीतून काढून घेतली व दुसऱ्या छोट्या कुंडीत लावली. आता बघूया या रोपांना कधी फुले येतात ते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सुक्या पिठल्याची रेसिपी. आता पूर्ण रेसिपी तर नाही आहे, पण हां, मी तुम्हाला सांगणार आहे की ती कशी बनवतात ते. तर काल रात्रीच मम्मीने माझ्या हे चण्याची डाळ आहे ती भिजत टाकली होती आणि सकाळी उठल्यानंतर ती मिक्सरला लावून घेतलेली, पण ती जास्त बारीक नाही केलेली, फक्त भरडून घेतलेली. आणि त्यामध्ये भरडताना लसणाच्या दहा बारा पाकळ्या टाकलेल्या आणि भरडून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं. त्यानंतर कढई गॅसवरती ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, त्यात जिरं टाकलं आणि बारीक कापलेला कांदा त्यामध्ये परतून घेतला. व्यवस्थित परतून घ्यायचा. आणि जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे त्यामध्ये हिरव्या मिरचीचा वाटप टाकायचं. आता हे हिरव्या मिरचीचं वाटप आम्ही अगोदर दोन तीन दिवस अगोदर तयार करून ठेवतो, कारण की आम्हाला ते सारखं लागतं. तर ते हिरव्या मिरचीचं वाटप तुम्हाला चवीप्रमाणे, म्हणजे जास्त तिखट हवे असेल तर तिखट, कमी तिखट हवे असेल तर कमी तिखट, अशा पद्धतीने प्रमाण ठेवायचं. त्या कांद्यामध्ये थोडीशी हळदी टाकायची. हळदी टाकल्यानंतर पुन्हा ते व्यवस्थित परतून घ्यायचं. या मिश्रणामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा बारीक करून टाकू शकता. आणि आता यामध्ये आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे सुक्या पिठलाचं ते आता व्यवस्थित यामध्ये थापून घ्यायचं आहे. आता ते कसं थापायचं आहे ते पुढे मी दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने गॅस कमी ठेवून याला व्यवस्थित हाताने अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. हे पिठलं बघताना ना मला ना आमचं बालपण आठवलं. आम्ही जिथे राहत होतो तिथे एक साईबाबाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये दर गुरुवारी आरतीला पिठलं आणि भाकरीचा नैवेद्य असायचा आणि आम्ही सगळी लहान मुलं त्या पिठलं आणि भाकरी खाण्यासाठी त्यावरती तुटून पडायचो. आज पुन्हा त्या दिवसांची आठवण झाली.
काय दिवस होते ना ते, खूप मजा मस्ती करायचो. हे बघा, अशा पद्धतीने त्याला झाकून ठेवायचं. एक एक मिनिटाने झाकण काढून चेक करायचे की ते शिजले आहे की नाही व व्यवस्थित परतून घ्यायचे. आणि हे बघा, आपले सुके पिठले तयार आहे. खरं सांगू तर हे बनवताना त्याच्या वासानेच मला भूक लागली होती, पण Srisha मागे लागलेली की तूच मला स्कूलमध्ये सोडायला ये तरच मी स्कूलला जाणार, नाहीतर नाही. मग काय, तयारी करायला घेतली.
माझा all time favourite toner, एक Lakme C C cream, eyebrow pencil, bouncy natural glow, आणि माझा परफ्यूम. ही झाली आहे माझी तयारी आणि मी निघाली आहे Srishaच्या स्कूलमध्ये. Srisha मला बोलते की मम्मा की तू आज मला स्कूलमध्ये सोडायला ये. मी म्हटलं की ठीक आहे चालेल. तसं पण आज ख्रिसमस नंतर फर्स्ट डे आहे तिचा आज स्कूलचा, तर म्हटलं की चला आज आपणच जाऊया सोडायला. आज मी, अ, हे घालणार आहे कानामध्ये, हे कानातले आणि हे माझं ऑल टाईम फेवरेट वॉच. हे बघा, हे कानातले घातलेत मी आणि हे वॉच. तर चला मग रेडी Srishaच्या स्कूलमध्ये जायला. Srishaची तयारी झाली आहे.
आणि हे बघा, Srishaने माझ्यासाठी काय बनवलं आहे, खूप छान आहे ना. फटाफट Srishaला स्कूलमध्ये सोडून आले. खूप भूक लागलेली. Srishaचा स्कूलमध्ये जायचा मूड नव्हता. जेवायला बसले आणि हे बघा आजचं जेवण, चपाती, सुकं पिठलं, डाळ भात आणि त्यावर तूप आणि सोबतच छास. तर या तुपाची रेसिपी रेसिपीसुद्धा मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती शेअर केली आहे, नक्की जाऊन बघा. पोट भरून जेवल्यानंतर खूप छान दुपारची झोप लागली.
मग आणि इथे मी बसली आहे Srishaची वाट बघत. आता ती स्कूलमधून येणार आहे आणि तिने मला सांगितलेलं की मम्मा तू मला न्यायला ये स्कूलमध्ये. आता बघूया घरी आल्यावरती ती काय करते ते. मला तर खूप भीती वाटते. <laughs> असं बाहेर तिची वाट बघत नाही बसला ना तरीसुद्धा आमचा फुगा चांगलाच फुगतो आणि तो फुगलेला फुगा लवकर फुटतसुद्धा नाही. बघा Srishaला काय मिळालंय. ओ ओ ओ ओ ओ. आणि हे बघा, हे बघा झाड कसं हलतंय बघा.
हं.
तू मागे का नाही आलीस?
अगं गाडी मम्माची पंक्चर झाली.
नाही.
हो बघू काय काय तुझ्याकडे.
बघितलं, जोपर्यंत प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही तोपर्यंत आम्ही प्रश्न विचारणारच. आणि बघा संध्याकाळ झालेली, श्रीषाला नाश्ता दिला, तिच्याबरोबर थोडी खेळले, मस्ती केली आणि फटाफट संध्याकाळचं जेवण बनवून घेतलं. आता संध्याकाळचं जेवण काही एवढं नव्हतं, सकाळचं पिठलं आणि डाळ होतीच, फक्त भाकरी बनवली आणि भात गरम गरम बनवला. आणि आज खरंच खूप थंडी होती, पटकन देवपूजा केली.
पाशी उजेड पडला विष्णू पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
पडला विष्णू पाशी.
मला चांगली, मला
बुद्धी दे, चांगली बुद्धी दे,
मला डॉक्टर हा.
तर बनव.
बरोबर रात्री आठ वाजता आम्ही जेवायला बसलो. छानपैकी जेवण केले, भांडी घासली आणि पहिलं अंथरूण टाकून घेतलं. अंथरूण टाकल्यानंतर श्रीषाला अभ्यासाला बसवलं. आणि हे बघा Srisha अभ्यास करते. अभ्यास करताना आपण खूप प्रश्न विचारते, तिचं तोंड बंदच नसतं. कसं तरी तिच्याकडून तिचा होमवर्क कंप्लीट करून घेतला आणि अशा पद्धतीने माझा आजचा दिवस संपला. तर तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.